जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. राज्याचे मदत पुनर्वसन व आपत्ती व्यवस्थापन मंत्री तथा नंदुरबार जिल्ह्याचे पालकमंत्री अनिल पाटील हे नंदुरबार जिल्हा दौऱ्यावर आले असताना त्यांनी आज पत्रकाराशी संवाद साधत विविध विषयांवर चर्चा केली. यावेळी त्यांनी विधानपरिषदेच्या निवडणुकीसाठी राष्ट्रवादीकडे संख्याबळ पूर्ण असून आमचे दोन्हीही उमेदवार निवडून येतील असा विश्वास राज्याचे मदत व पुनर्वसन मंत्री अनिल पाटील यांनी व्यक्त केला. महायुतीकडे असणार संख्याबळ पूर्ण आहे, त्यामुळे महाविकास आघाडीनेच आपल्याकडे संख्याबळ आहे की नाही ते पहावे. पैशाच्या भरवशावरच महाविकास आघाडीने जास्तीचा उमेदवार उभा केला असल्याचा टोला देखील मंत्री अनिल पाटील यांनी लगावला आहे. नंदुरबार दौऱ्यावर असलेल्या अनिल पाटील यांना आज पत्रकारांनी विविध विषयावरून विचारणा केली असता यावेळी ते बोलत होते. शासन सगळ्या सोयऱ्यांबाबत सकारात्मक असून मराठा मराठा समाजाला आरक्षणही दिले गेले आहे. कुठलीही गोष्ट अंमलात आणण्यासाठी शासनाला काही कालावधी लागतो. राज्यात मराठा आणि ओबीसी दोघांना न्याय दिला पाहिजे. मुख्यमंत्री त्याच अनुषंगान प्रयत्न करत आहेत. मात्र मनोज जरांगे पाटील यांनी सुरू केलेला दौरा हा त्यांचा प्रश्न असून त्यांनी काय करावे हे शासन ठरवू शकत नाही आणि महाराष्ट्रात 288 उमेदवार उभे करावे की नाही हा मनोज जरांगे पाटील यांचा प्रश्न असे देखील पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नावर बोलताना मंत्री अनिल पाटील म्हणाले, सध्या काँग्रेस पक्षामध्ये 10 जण मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत असल्याने त्यांना 288 जागा लढवल्याखेरीज पर्याय नाही. शिवसेनेचा मुखवटा पुढे करून काँग्रेसमध्ये खलबत्ते सुरू आहे. राज्यात शिवसेना उबाठा गट आणि राष्ट्रवादी शरद पवार गट हे कधीही काँग्रेसला धोका देऊ शकतात ही काँग्रेसच्या नेत्यांना भीती असल्याचे देखील काँग्रेस पक्षातील काही नेत्यांच्या चर्चा अंती माझा हा वैयक्तिक मत असल्याचे मंत्री अनिल पाटील म्हणाले. विधानसभेमध्ये लाडकी बहीण योजनेला ऑगस्ट 31 पर्यंत मुदत देण्यात आली आहे. ही निरंतर चालणारी योजना असणार असून ऑगस्ट 31 पर्यंत जर कागदपत्रांची पूर्तता करता आली नाही तरीही कधीही अर्ज भरला अनुदान दिले जाईल. कोणत्याही महिलेचे नुकसान होणार नाही, त्या अनुदानापासून वंचित राहणार नाही, याची काळजी हे शासन करेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
काँग्रेस पक्षामध्येच कमीत कमी 10 मुख्यमंत्री पदाच्या रेसमध्ये आहेत. त्याच्यामुळे त्यांना 288 जागा लढवल्याशिवाय पर्यायच नाही. ते केवळ फक्त शिवसेनेचं एक मुखवटा पुढे करून काँग्रेसमध्ये मोठ्या प्रमाणावरती खलबत व्हायला लागलेली आहे आणि हालचाली सुद्धा फार मोठ्या प्रमाणावरती वाढलेल्या आहेत.
राहिला पैसे गोळा करून काँग्रेस पक्ष अशा पद्धतीचं कृत्य करत असेल याची मला काही कल्पना नाही, परंतु त्यांची ती पारंपरिक पद्धत आहे की अशा स्वरूपाचं निधी गोळा केला पाहिजे, निवडणुका लढल्या पाहिजे, ही त्यांची परंपरा आहे. त्या विषयावरती मी फार काही बोलू शकत नाही, कारण त्याची मला माहिती पण नाही आहे. पण ही गोष्ट नक्की आहे की ज्या पद्धतीने आज राज्यामध्ये काँग्रेस पक्ष वाटचाल करतोय त्या वाटचालीमध्ये त्यांना असं वाटतं की शिवसेना किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा आपल्याला कुठेतरी धोका देऊ शकतो. पवार साहेबांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि उबाठा गटाची शिवसेना कुठेतरी आपल्याला एकटं पाडण्याची शक्यता आहे आणि ती शक्यता त्यांच्याच पक्षामधल्या काही नेत्यांबरोबर ती चर्चा सातत्याने होत असते. म्हणून आज काँग्रेस पक्षाने सर्वदूर तयारी सुरू केलेल्याचा माझा अंदाज आहे वैयक्तिक. आता त्यांनी काय करावं हा आता त्यांना कोणी रोखू शकत नाही. मुळामध्ये मराठा समाजाला आरक्षण जे द्यायचं ते दिलं गेलेलं आहे आणि सगळ्या सोयऱ्यांच्या बाबतीमध्ये शासन सुद्धा पॉझिटिव्ह आहे. पण ह्या सगळ्या गोष्टी प्रक्रिया घडवताना काही ना काही कालावधी जात असतो. सातत्याने राज्याचे मुख्यमंत्री प्रयत्नशील असतात. ओबीसी समाजालाही आपल्याला न्याय दिला पाहिजे, मराठा समाजालाही त्या ठिकाणी सांभाळलं पाहिजे. या दोन्ही गोष्टींचा बॅलन्स ठेवून राज्याचे मुख्यमंत्री सातत्याने प्रयत्न करत असतात. आता जरांगे पाटील साहेब अजून काही वेगळं करतील हे मी काही त्याच्यावर बोलू शकत नाही.
नाही, पण त्यांचं असं म्हणणं आहे.
राजकारण आहे आणि ज्याला ज्याला राजकारण आणि समाजकारण करायचं असेल तर उभं राहू नये आणि उभं राहावं किंवा नाही राहावं असं काही कोणाला बंधन नाहीये. त्यामुळे कुठलीच महाराष्ट्रातली 288 जागांपैकी कुठलीच सीट अशी बिनविरोध होत नाही, कोणी ना कोणी उभंच राहतं. त्यामुळे तो त्यांचा प्रश्न आहे, त्यांनी उभं राहावं की नाही राहावं. पण समाजाच्या दृष्टिकोनातून शासन हे पॉझिटिव्ह. आमच्याकडे असलेलं संख्याबळ पूर्ण आहे आणि आमचे दोन्ही उमेदवार निवडणार आहे. त्यात महायुतीच्या माध्यमातून जे काही उमेदवार उभे केले जातील त्या त्या पक्षाकडनं त्यांच्याकडे सुद्धा आवश्यक असलेलं संख्याबळ पूर्ण आहे. हे महाविकास आघाडीने तिकडे बघायचं आहे की महाविकास आघाडीकडे त्यांच्याकडे संख्याबळ आहे का. ते केवळ फक्त कदाचित पैशाच्या भरोशावरती निवडणुकीला उभे राहिले असतील, पण संख्याबळाचा विचार केला तर आज महायुतीचे सगळे उमेदवार निवडून येतील. मुळामध्ये सर्वात महत्त्वाची आपण विधानसभेमध्ये माननीय उपमुख्यमंत्र्यांनी केलेली घोषणा असेल, महिला व बालकल्याण विभागाने विधान परिषदेमध्ये जी काही घोषणा केलेली आहे त्यामध्ये याची जी मुदत होती ती साधारण 31 ऑगस्टपर्यंत केलेली आहे. आणि 31 ऑगस्टला जरी या योजनेला आपल्याला वाटत असतं की तोपर्यंत आपल्याला सगळे फॉर्म भरणे, त्याचे प्रस्ताव तयार करून परत ते शासनापर्यंत पाठवणे, ह्या सगळ्या प्रक्रियेला जरी वेळ असला तरी सुद्धा ही निरंतर चालणारी योजना असणार आहे.
31 ऑगस्टपर्यंत ज्या ज्या लोकांचा त्या ठिकाणी समावेश होईल, ज्यांचे अर्ज त्या ठिकाणी होतील, पात्र ठरतील आणि त्याच्यानंतर 21 वयोगटापासून तर साधारण 65 वयोगटाच्या महिलांना ज्या पात्र असतील ते अर्ज स्वीकारल्या गेल्यानंतर ते जुलै महिन्यापासूनच त्यांना जी काही घोषणा केलेली मदतीची, ती घोषणा ही जुलै महिन्यापासूनच दिली जाणार आहे. त्यामुळे असं काही काळजी करायचं काम नाही आपल्याला की ही योजना संपून जाईल, मग आपल्याला आपला अर्ज दाखल होईल नाही होईल, याच्यामुळे कुठल्याही महिलेचं नुकसान होणार नाही, ते अनुदानापासून मदतीपासून वंचित राहतील अशी गोष्ट होणार नाही, हे मी राज्याचा मंत्री या नात्याने आपल्याला ठामपणे सांगतो.